Hey guys, good morning. I hope सर्व बरे असतील. अँड आपण आता चालले शॉपवर. अँड आज आज आम्ही बारा साडेबारा वाजता निघणार आहे रात्री. सो खूप खुशी होते, पण कपडेच नाहीत आपल्याकडे. अँड आता पोरं येत आहेत भेटायला, सो थोडी मीटिंग करू त्यांच्यासोबत. बघूया, जाऊया दुकानात, शॉपवर आपल्या. तर मित्रांनो, रिनोव्हेशनचं काम चालू आहे आमच्या साईडला खूप सारा. अँड काही दिवसात तुम्हाला पण मोठा सरप्राईज भेटेल, जसं मला आज भेटलं आहे तसं तुम्हाला पण थोड्याच दिवसात सरप्राईज भेटेल एक छानवाला. सो नक्कीच तुम्ही सर्व ब्लॉग्स बघा आमचे. आपण आहे शॉपवर आता, मांडवकर वडापाव आपला. काहीच दिवसात आपण काहीतरी होणार आहे अँड ते नक्कीच तुमच्यासोबत शेअर करणार मी. सो गेट रेडी, बघूया काय होतं आता पुढे जाऊन. स्टे ट्यून गाईज. उत्सुकता लागले माझ्या मनाला आता खूप सारी. तर जे स्वप्न होतं ते पूर्ण होतंय की नाही ते बघायचं आहे फक्त. सो नक्कीच बघूया. तो गाईज, आपण आलोय आता डॉक्टरकडे. मम्मीला जरा श्वास घ्यायला त्रास होतोय, जरा दम्याचा त्रास आहे मम्मीला, त्यामुळे आपल्याला आपण नंबर पण लावला एका हॉस्पिटलमध्ये. सो तिथं नंबर आहे परवा. अँड आपण आलो आता एक क्लिनिकमध्ये, इथे आमच्या इथेच होता जवळपास. तो तिथं आलो आता आम्ही. अँड बघूया, तिला थोडा त्रास होत आहे, काय समजत नाही आहे, जरा टेन्शनचा माहोल चालू आहे आता. बघूया, ते जरा ॲसिडिटी पकडल्यावर जरा त्रास होतोच, सो तोच त्रास आहे तिला. तर बघूया काय बोलतात डॉक्टर आता. रील स्टार, रील स्टार भावाची ओळख करून देतो ना. केशव भाई आपला रील स्टार आहे. कसं वाटतं तुम्हाला काम करून ते?
मजा येते.
मजा येते. एकविरा दर्शन कधीपासून करणार तू?
एकविराचं दर्शन झाला, करून आलो मनापासून. वर्षाचा दुसऱ्या दिवशी एकविराचं दर्शन करून आले.
काय व्हिडिओ काढायला घेते तुम्ही? खरा बोल.
नाही, दर्शन पण करायला गेलो, व्हिडिओ पण काढले तिथंच, म्हणजे ऑन the spot काढले. तर
वाव, नक्की नक्की तुमची स्क्रिप्ट भारी आहे भावा. मोठे साहेब बसले आमच्या इथे.
नमस्कार.
नमस्कार तुमचं.
कुठे गेलेलास?
आम्ही शॉपवरच होतो, आम्ही कुठे जाणार?
या पेनड्राईव्हमध्ये जरा आपल्या ट्रिपचे जरा फोटोज देतो का मला माझे?
येस येस नाही, तुमच्यावरनं मला आठवलं जरा एक गोष्ट, माझा पेनड्राईव्ह दुकानात राहिला हो.
व्हिडिओज. हो माय गॉड, एक काम करा, ह्याच्यात एअरड्रॉप करून टाक.
हो नक्कीच नक्कीच, दोन मिनिटातच करतो तुम्हाला. आता आमची मीटिंग एवढी एवढी रंगले.
आता आमची मीटिंग आहे आणि आमचा काळूराम काळूराम मांडवकर आम्ही थोड्या वेळाने तीन वाजता येणार आहे त्याला.
तुम्हाला कसं जमतो म्हणजे मला मला ते कॅमेरा आला
आणि असं म्हणजे
कसं भाई, लय
ना समोर,
आमचं आणि म्हणजे आमचं कॉन्ट्रो आहे ना, तर आमचा चाळीस हजारचा कॉन्ट्रोचा असेल कमसे कम हा.
लय लय भारी वाटतं तुला माहिती आहे का? किती कॉन्ट्रपर्यंत
एक नाईट
मी तर फुल टेन्शन मध्ये आहे.
एक नाईटला आम्ही खूप आहे.
आता बघू मी काय करायचं.
आणि आमचा रोहिणी वाघमारेचा खूप टेन्शन पडलं आहे. आणि ड्रायव्हिंगची माणसं आमची तीन आहेत, एक मुलगी आहे आणि एक वाघमारे आहे आणि एक मांडवकर आहेत आणि दोन वॉचमॅन आहेत मागे बसणारे.
आणि अंबोले वॉचमॅन डायरेक्ट पाठीमा.
हे बघू कसं दिसतं बघू.
आणि
बंद कर ना.
पुढच्या ब्लॉगला भेटू का साडेबारा, रात्री साडेबाराला.
आता साडेबारा वाजता निघायचा प्लॅन झालाय आमचा.
साडेबाराला एक तुम्हाला रात्रीचा गुफा दाखवू.
पुढची मुंबई पण नाही
हा, मुंबई पुणे नॅशनल हायवे.
नाही तर खंडाळा दाखवतो.
आता आमचं सर्व झालं प्लॅन.
ए, पहिलं कुठं पहिलं कुठं पहिला
सेलेरो गाडी फिक्स झाली, भावाची आपल्या गाडी आहे सेलेरो.
पहिला कुठं पहिला?
अँड आता आपण चाललोय पहिले तर शूटला.
बस, तू एकटाच बोल बाबा, एकटाच बोल.
हां, एकटाच बोलणार मी आता, एकटाच रात्रभर एकटाच बोलणार आहे मी, टेन्शन नाही होत.
हा
एकदा चाललोय शूटला. आता शूट ओमकार जुईलीचा आहे अँड आपण निघतोय आता. ते त्यांच्या घराच्या इथे जायचं आहे, मग तिथून त्यांच्या कारमध्ये जायचं आहे. तो दीपक पण आपला रेडी असेल तिकडे, तर पटापट जाऊया. टाईम पण खूप झालाय, पटकन जाऊया. शूट पण करायचं छान छान. बाय. आता आम्ही निघालोय शूटसाठी अँड मडके वगैरे आलेत आपले, सर्व काय रेडी आहे, कपल पण रेडी आहे. फक्त आमची ब्राईट जरा मेकअप नाही केला अजून, अजून तिला खूप टाइम लागणार आहे असं वाटतंय मला. झालं का, झालं का मेकअप तुमचा? मेकअप झाला ऑलमोस्ट थोडंसं.
ऑलमोस्ट ऑलमोस्ट थोडासा म्हणजे राहिलंय.
हा, इथूनच टाक. चल.
प्रशांत, आमचं काय दरवेळेसच आहे ना, नेहमीच आहे.
हो,
लास्ट व्लॉग मध्ये पण बघितलं असेल, इथे पण ते
गाडीत बसल्या बसल्या मेकअप करतात, एवढं टाइमचा व्हॅल्यू यांना.
मग
पण सनसेट आता होत आलाय, फक्त लाईट जायच्या आधी आम्ही पोचलो पाहिजे बस.
पोहोचणार.
आमचे मालिक आलेत.
ए, ओटी भरू का तुझी?
हे काय ओटी भरताच आणले ना बाबा.
अरे भावा, तो फोन नाही लागत आहे भावा.
अरे काय माहिती, तुझा पण नाही लागत, टुकटुकच करतोय मगापासून.
हे कुठे जायचं आता?
आंबेशिवला
कसं जायचं?
सरळ सरळ
सरळ चल.
सरळ म्हणजे इकडे
अरे अरे, कोण नाही बघायला तिकडे.
लवकर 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 लवकर.
झालं.
<laughs> असू दे असू दे, काय नाही. पतंग आले आमचे.
हे बघ, तीन घेतले.
हा चालेल.
आई घेऊन ये.
हा, बस झाला.
सो <coughs> एकदम प्रेमाने चढू दिला. दिसतंय का बाबा, एक माणसा रस्ता कुठे दाखव मला.
अरे तुम्ही आमचं शूट करायला घेऊन चालले का काय
फुल ऍडव्हेंचर आलोय आम्ही आता.
चालत जा मग प्रशांत,
नक्की? हे जाऊ चालत.
हा अरे आलं रस्ता, काय समोरच आहे.
चालत चल. तिथं तसं नाही रे.
ए इकडून घाल ना, हे बघ इथे इथे टायर वर.
हा घालतो होता
हा हा
कपल जरा घाबरलेल्या मनस्थितीत,
हा पण काय नाही, चढते गाडी.
मनस्थिती.
काही टेन्शन घेऊ नका.
आणि टोयोटा आहे त्याची, आल्टो पण नाहीये.
अरे तिकडे कुठे चालला?
आल्टो असते तर आम्ही घाबरलो असतो, पण त्याची टोयोटा आहे, काय टेन्शन नाही घ्यायचं.
टोटो.
टोटो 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 त्याचा.
तर आम्ही पोहोचले आता फायनल लोकेशनवर. कपल पण येत आहेत अँड मंदिरात आपण चाललोय. ओम नमः शिवाय. हा लोकेशन आम्ही डिसाईड केला. बघूया आता इथं कसं शूट होतं ते. फास्ट फास्ट ओपनिंग चालू आहे.
गिफ्ट घेतलं तिला.
गिफ्ट घेतलंय, बघू आता काय होतं.
घे.
अरे बाबा, आईज वेअर हे एक तर पडलाय.
जुई, त्यात माझा काहीच हात नाही.
हा चल ठीक आहे, याच्यात तिळगुळ आहेत बघ.
अरे ते निघालेले तुझे गोळे.
निघाले तिळगुळ आपण त्यांना त्यात यूज करू तिथं.
तिथं
हे बघ एक्सेसरीज. बाबा बाबा कुता मुता झालाय.
ए सोडवायला या.
एवढं फास्ट शूट फर्स्ट टाइम आम्ही अनुभवतोय.
जाऊ द्या.
Direct on spot on field.
On spot. ए पतंगीचं घे ना तू प्रशांत,
आत्ता पिक केलंय आम्ही ते.
हा ठीक आहे.
तोपर्यंत पतंगीची कणी बांध ना,
हे काय?
कधी बांधायची
मासा पतंग उडू आपण.
पतंग दाखवाय थोडी उडताना.
अरे घे तू.
एवढे कष्ट का करा, त्यापेक्षा आपण तिथे जाऊया मस्तपैकी. सनसेट पण झालाय आणि पटापट पटापट रेडी व्हा.
चोकर आहे थांब.
म्हणजे
गळ्यातलं असं
अरे अजून
अरे एवढं मोठं दिलंय तिने साईज.
दे चल.
थांब थांब, हे आहे मला वाटतंय. कोणतं आहे रे?
गळ्यातलं एवढं मोठं दिलं ना डायरेक्ट आता फासला.
अरे हातात आहे तुझी.
अरे हाताचं पण, अरे तीन हात आहेत का मला?
अरे तिने एक्स्ट्रा पाठवलाय तुटला वगैरे तर.
नाही रे, एक गळ्यातलं आहे.
दे चल.
चांगलं वाटतंय का हे?
हा चल, काय नाही एवढा खर्च केला, चल घे.
हा
बांध.
हा, हात का तू व्हिडिओ नको बनवू.
व्हिडिओ भाई मेमरीज आहे, सर्व मेमरीज आहेत.
केस आहे ना पुढं तुझे.
पुढं पोरांना दाखवू आम्ही एवढं एवढी मेहनत केली ती.
ये घे ना केस पुढं, दोन मिनिटं. हे लय मोठं झालं.
अर्धे थोडाचे का त्यातले.
आहे.
अरे ते पूर्ण टाईट बांध.
हे मारशी का?
बस एवढंच काय ठरणार
हा बस बस बस, एवढंच आहे.
फायनली आमचा शूट स्टार्ट. ए इथे इथेच
ए ए कुठे कुठे इकडे इकडून असं चालत.
फायनली आपला शूट स्टार्ट झालाय. अँड
आता पहिला शॉट घेतोय.
हे दे माझ्याकडे.
हे बघ.
चला शूट स्टार्ट करूया पटापट.
हे जुईच्या हातात दे.
हां आलेत मित्रांनो, सनसेट झालाय आपला.
ओके.
लाईट एकदम असे क्वचित का दिसते मला.
तशी अशी ह्या साईडला अशी उभी राहा, कानातल्याला हात लावून आहे ना, इकडे माझ्याकडे टर्न कर.
असं
हा, हाताचा एक क्लोजअप द्या.
सन डाऊन झाले ऑलमोस्ट आणि रात्र झाल्या,
हम्म.
तरी आमचा शूट चालूच आहे.
मगर उडते.
कुठं उडते मगर बाई?
चल घे.
टर्न होत चाललाय कारण का लाईटच संपले आता आमच्याकडनं. I S O I S O I S O वाढून वाढून आम्ही किती वाढवणार, किती वाढवणार I S O.
आयसो भाई डायरेक्ट पाच लाख आयसोनी बॉडी आपल्याकडे.
तर मित्रांनो आम्ही निघलोय फायनली. शूट डन झालाय आमचा, थोडाफार असं क्रेझी क्रेझी.
छान झालं, छान.
देखते हैं अभी क्या होता है आगे रिझल्ट का.
हॅलो.
हा अरे इझी. पण जरा शिफ्ट शिफ्ट आपला शॉप पण जरा शिफ्ट करायचं आहे, म्हणजे त्याच्यातला फ्रीज वगैरे जरा दुसरीकडे ठेवायचे, त्यामुळे थोडं टाईम होईल. कारण का आजूबाजूला तुम्हाला दाखवलंच मी का बांधकाम चालू आहे. सो तिथं जाऊया पटापट आणि तिथलं जरा पटकन काम करून घेऊया, कारण का नंतर लेट होईल, नंतर त्यांना पण जमणार नाही, कारण का जास्त पब्लिक नसेल. तर पटापट पटापट जाऊया आणि करून घेऊया.